अरे राहू दे की मी आणते, आणले असते की. <laughs> बघू आज तर चप्पल घाला अगोदर. आव तिला चप्पल घाला. थांब, माझी चप्पल कुठे बघू.
Welcome back to my channel. इथं ना आज आस्थाला नारळ पाणी प्यायचं होतं, त्याच्यामुळे ती पाठीमागे लागली होती की मला झाडाचा नारळ काढून द्या म्हणून. पण इथं झालं होतं असं की आहोंना काम होतं, त्यांना फवारायला जायचं होतं. तिकडे बघा तुम्हाला दिस-, दिसतोय ट्रॅक्टर आणि ब्लोअर. पण हे म्हटले मग चला आपण काढून घेऊया.
काय बघू.
मग मी म्हटलं चला मी पण येते म्हटलं.
<laughs>
तर मग निघालोय आता.
कशाचा?
सीडी घेतली कारण वरती उंच आहेत ना, नारळ काढता येत नाहीत म्हणून. इथं मी सीडी तर घेऊन चालले होते, पण आस्था बघा लगेच पप्पांच्या पाठीवरून उतरली आणि सीडी पकडायला आली पुढं, कारण तिला पकडायची होती सीडी. तसं काही सीडीमध्ये वजन नाही बरं का. ज्यावेळेस आपल्याकडे पपई होती ना, तर पपईची झाडं खूप उंच जायची आणि वरची पपई काढायला यायची नाही, तर त्यावेळेस ना ह्या सीडी आणल्या होत्या. तर आता त्याचा वापर नारळ काढायसाठी करूया म्हटलं, तर म्हणून घेऊन आले इथं. तर बघूया आता काढायला येतोय का नाही तर.
भीते का?
हा, पडली तर पप्पा पकडतील की मला.
असे असे पकडते हो हो असे सांग तुझ्या तुझ्या बायकोला कसं करायचं?
कसा वाटतोय व? लहानच वाटतोय.
हम्म, बारीक बारीक घे. काय काढून काढला एवढं
आता वरती सगळे छोटे येते ना, त्यामुळं.
नाही ते आली अजून
हा
पोशीत राहिले ती.
ते तशीच राहिले या.
<laughs> हां
हा बरं, इथं झाडाजवळ
आम्हाला इकडं
तिला घ्यावं येताना. <laughs> हा झाडं सरलंय ना तिकडचं मोठं आहे ते. हा इथं आहे बघ चांगला मोठा. थांब बाबा, शेडी व्यवस्थित लावू दे.
लावायला
नाही टेकत नाही. अरे जमा झाडाजवळ.
ह्याला भरपूर आहे ती, ह्याला भरपूर लागली.
हा ह्याला भरपूर.
ते कातर लावू नको, डायरेक्ट हात हे फिरव हाताने, वरचा वरचा ते.
हा
हां फिरव.
<laughs>
बघ सर मी काढतो
ओ निघाले का?
डोकं. मग आता फिरवून काढायचं नाही, कसं निघाला मग डोक्यात पडत पाणी फुलायचं.
काढू काय अजून एक मग पाणी प्यायला
नको बस, नको बस चल.
असं. ए उतर खाली सर, चल.
दे.
तुमची बऱ्याच वेळा मला कमेंट आली होती की ताई तुमच्याकडे जे नारळ आहेत ना त्यावर तो कोणत्या जातीचा आहे आणि आम्हाला त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा म्हणून. तर हा जो नारळ दिसतोय ना तुम्हाला, हा मलेशियन Green Morph आहे. हा हिरव्या रंगाचा दिसतानाच किती नारळ मोठा झाला तर ह्याचा काही कलर चेंज होत नाही. आणि हा जो नारळ आहे ना हा मलेशियन Orange Dwarf आहे, म्हणजे आपला त्या झाडाचा नारळ आहे तो. आणि हा म्हणजे एवढा पकला नव्हता पण आज तुम्हाला दाखवायचा होता म्हणून हा काढला. ह्याची पण साईज ह्याच्या एवढीच होते. आणि तुम्ही विचारलं की ह्याची रोपं कुठं भेटतील, तर तुमच्यापाशी जी जी स्थानिक नर्सरी असेल ना तिथं तुम्हाला ह्याची रोपं मिळून जातील. आणि बाकीचे जे आपले नारळ असतात त्या नारळाच्या तुलनेत हा नारळ म्हणजे ह्याला बुटका नारळ म्हणतात. बुटका म्हणजे कसं की ह्याचे जे नारळ आहेत ना खालनं जमीन लेवलपासून वरती लागले जातात आणि आपले दुसऱ्या नारळाचे डायरेक्ट वरती गेल्यानंतर नारळ लागतात. आणि हे हे सगळे जे होते ना अगोदर, हे आम्ही इथून नारळ काढत काढत आलो, आता शिडी लावून आम्हाला वरून नारळ काढावे लागते. आणि हे बघा ह्याचे घस किती आहेत, म्हणजे फळ पण चांगल्या प्रमाणात लागतं ह्याला. आणि एकदम ग्रीन, झाडाची पानं सुद्धा पूर्ण ग्रीन दिसतात, नारळ पण ग्रीन दिसतात. आणि तुम्ही विचारलं होतं की नारळ आम्हाला लावायचे आणि खड्डा किती घ्यायचा किंवा म्हणजे कसा लावायचा ते, तर रोप तुमचं किती म्हणजे वर्षाचा आहे, एक दोन वर्षाचा आहे, त्याच्यावर डिपेंड करणार तुम्ही खड्डा किती खांदायचा. जर एका वर्षाचं तुमचं जर नारळाचं रोप असेल तर तुम्हाला एक फुटाचा खड्डा साधारण खांदावा लागेल. आणि नारळ आपण लावताना ना मीठ पण ह्याला मोठ्या प्रमाणात टाकायला लागतं, म्हणजे एक एक प्रकारे ना ते खताचं काम काम करतं नारळ. आणि नारळाच्या झाडालाच फक्त मीठ टाकलं जातं, दुसऱ्या कुठल्याही झाडाला मिठाचा म्हणजे वापर करू नका, बाकी जळून जातील. ह्याला कसं आपण खाली बुडात ह्याला टाकतो मीठ, तसं ह्या फांद्यांमध्ये पण टाकतात, कारण ना इथं कीड वगैरे लागते आणि नारळ खराब होतात ना, त्याच्यामुळे इथं फांद्यांमध्ये पण मीठ घातलं जातं ह्या नारळाला. आणि हे जे नारळाचं झाड दिसतं हे तुम्हाला म्हणलेलं तसं मग मलेशियन ऑरेंज ड्वार्फ, ह्या नारळाच्या नारळाच्या कलर सारखीच ना ह्या झाडाची पानं सुद्धा ऑरेंज ऑरेंज दिसतात. आणि हे बघा इथं पुढं इथं दिसते, हे बघा जवळून पण बघा, म्हणजे अगदी नारळासारखाच कलर आहे ह्याच्या पानांचा आणि त्याचे पूर्ण ग्रीन आहेत, ग्रीन वार्फचे. तर मला वाटतं तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर मिळाले असतील. म्हटलं कमेंटमध्ये मी सांगू शकत नव्हते म्हणून मी ब्लॉग शूट केला. तर
पप्पा आ गई आ गई आ गई.
कुठं बसून काढायचं? ये आज काय लई पाटकोळीवर बसायला लागली.
लाड आली.
आज तर निघते का नाही म्हणलं, आज तर निघते का नाही म्हणलं.
हा तुम्हालाच माहिती.
निघालो बाबा.
आहा,
कसं बसायचं?
आरोग्य ग्लास पुढं.
थोडंफार.
तांब्या आणलाय ना काय तांब्या थांब, सांडायला आला अर्ध घ्या.
अर्ध खाली सांडलं. खोबरं नाही का त्याच्यामध्ये?
नसेल लय कवळा आहे
पिऊन टाका बच्चे कंपनी.
बरं,
आता थांब, हे हे करू आपण.
बघू <laughs> दाखव की.
काहीच नाही.
दर सेम सेम कुठलं घेते?
आत्ता कुठे तर मलाई तयार व्हायला.
बरं थांब, बस का? सेम सेम झाला.
प्या बघू, गोड आहे का?
हम्म.
ही गोड आहे. आता बघू.
कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.